शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांना मनसेने दिला चोप. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार, राळेगाव अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होऊन शेतकरी आर्थिक संकटात सापडला असताना पीक विमा मिळणं अपेक्षित होतं, परंतु पीक विमा कंपनीच्या मनमानीमुळे राळेगाव तालुक्यातील हजारो शेतकरी विम्यापासून वंचित राहिले आहेत. त्यांना तात्काळ पीक विमा मिळावा यासाठी मनसे जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयावर मनसे कार्यकर्त्यांनी धडक देत मागणी केली होती. त्या संदर्भात तालुका कृषी अधिकारी यांनी आज पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी व मनसे पदाधिकारी शेतकऱ्यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार कधी असा सवाल विमा कंपनीच्या प्रतिनिधींना विचारणा केली असता त्यांच्याकडून उडवाउडवीचे उत्तर देण्यात येत असल्याने संतप्त मनसे पदाधिकारी व शेतकऱ्यांनी या विमा कंपनीच्या प्रतिनिधींना मनसे स्टाईल चोप दिला.
एका सातबाऱ्याचे 500 500.
ऍक्शन घेऊ लिखित स्वरूपात.
हा, आणि तुनं पैसे दिले का यायले?
जी तक्रार आहे ना, जी तक्रार आहे ते
सर, ऐकून घ्या तुम्ही. तुले पैसे मागितले होते? हा, किती रुपये मागितले होते तुला?
पहिले मागितले होते 700.
700 रुपये तुला. हा. दादा, एक मिनिट. मग तुला पैसे दिले का?
तुला मागितले.
हा.
बरं, ज्याचे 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 पैसे दिले त्याचे त्याचे झाले का पैसे जमा झाले ना? ज्याने नाही दिले त्याचं नाही झालं ना? मग आता
अबे लवड्याच्या बाला, तुले काय सांगू ज्याचे पैसे घेतले त्याच्या तुला जमा केले पैसे. आमचा एकटा नाही तू. तुमचे तमाशा आहे का नाही मी? 2-2 हजार रुपये घेऊन तुम्ही पैसे जमा करताय. ज्यांना पैसे ज्या कास्तकाराची खाली घरी खायची सोय नाही, त्या कास्तकार तुम्हाला पैसे देऊन त्याचे तुम्ही पैसे नाही जमा केले.
चला, हजार हजार रुपये पैसे जमा नाही, लोकांना पैसे नाही जमा, पागल समजता का?
ज्यांना पैसे दिले नाही त्याच्या खात्यात तुम्ही पैसे टाकून राहिले.
पैसे घेणार वाल्याला हजर करीत. पैसे घेणार वाल्याला हजर
एका एका कास्तकाराला हजर का? आम्हाला पैसे का साहेब त्याचे? का तुमचे साहेब राहता का आम्ही?
काय विषयाचा विषय तो इथं साधा लोक आत्महत्या करायला लागले.
विषय का विषय कोणाची लायकी नाही. तुमच्या टेबलवर पैसे लावून कुठून देणार त्या कास्तकारासोबत?
तुम्हाला हजारदा सांगितलं, मीटिंग लावा, मीटिंग लावा. साला यायला विचारला का अपात्र शेतकऱ्याची यादी.
का मुनाफा झाला लोक?
बसा ना, दाखवते ना ते.
एवढ्या शेतात तीन तीनदा खरडून जाऊन जर याला पीक विमा मिळत नसेल तर काय
दाखवला.
साठी हे करायचं.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.